नमस्कार, आपण पाहताय Azad Maidan. Azad Maidan या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. लोहारा तालुका कॉंग्रेस कमिटीच्या वतीनं कॉंग्रेस पक्षाच्या संपर्क कार्यालयात महात्मा गांधी यांची 155वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी रऊफ बागवान यांच्या हस्ते महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी काँग्रेसचे तालुका सचिव इस्माईल मुल्ला, शरीफ उर्फ बाबू हेड्डे, तालुका सहसचिव बसवराज पाटील, कमलाकर बिराजदार, काँग्रेस मागासवर्गीय सेलचे सचिव बाबूराव डोंबे, युवा कार्यकर्ते प्रकाश होनराव, शिवानंद तोरकडे, बबलू फकीर यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सुभाष बिराजदार, राहणार शेवडी. आज राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांची जयंती व दसऱ्यानिमित्त लोहारा तालुका कॉंग्रेस कमिटीच्या वतीने सर्व देशवासियांना शुभेच्छा देतो.
मी बसवराज माधवराव पाटील, राहणार कास्ती. आज लोहारा तालुका कॉंग्रेस कमिटीच्या वतीने ऑफिसमध्ये गांधी जयंती साजरी करण्यात आलेली आहे व त्याचप्रमाणे जयंती व दसऱ्यानिमित्त आपल्या सर्व भारतीय देशवासियांना हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी शरीफ हसन हेड्डे, लोहारा, काँग्रेसचा सक्रिय कार्यकर्ता जुना. काँग्रेस कमिटीच्या तर्फे, लोहारा काँग्रेस कमिटीच्या तर्फे सर्व नागरिकांना, जनतेला हार्दिक शुभेच्छा दसऱ्यानिमित्त आणि काँग्रेस कमिटीतर्फे गांधी जयंतीनिमित्त शुभेच्छा.